बदलापूरमधील सगळ्या आंदोलकांवर दुसऱ्या दिवशी गुन्हे दाखल केले. त्यांनी कायदा हातात घेतला म्हणून. त्यांनी कायदा हातात घेतला नव्हता. आरोपीला शिक्षा व्हावी अशी मागणी होती. ज्याचं एन्काउंटर केलं तो आणि संस्था चालक असं मोठं सर्कल आहे. एकाच आरोपीला अटक केली. आंदोलकांच्या घरात घुसून धिंड काढली, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले, असं संजय राऊत म्हणाले. अक्षय शिंदे एन्काऊंटर प्रकरणावर ते बोलत होते. एन्काउंटर खरं की खोटं हे जनतेला माहिती आहे. ज्या आंदोलकांवर गुन्हे दाखल केले ते आधी मागे घ्या. आरोपीच्या हातात बेड्या आहेत, आरोपीच्या तोंडावर बुरखा आहे, तरी सुद्धा कल्याण जंक्शनला आरोपी पोलिसांची बंदूक खेचून गोळीबार करतो. संडास साफ करणारा पोरगा गोळ्या कधी चालवायला शिकला? त्याला तुरुंगात असताना गोळ्या चालवायचं ट्रेनिंग त्यांनीच दिलं का? अशी टीका संजय राऊत यांनी केली. 24 वर्षांचा मुलगा पोलिसांच्या कमरेला असलेली बंदूक खेचून काढतो. पिस्तूल लॉक आहे ना? हे सर्व संशयास्पद आहे. कोणाला तरी वाचवायचं आहे. संस्थाचालक भाजपाशी संबंधित आहेत. सीसीटीव्ही फुटेज गायब केलं, असे आरोप संजय राऊत यांनी केले. आरोपीच्या कृत्यासाठी संस्थाचालक कसे जबाबदार? पत्रकारांच्या या प्रश्नावर संजय राऊत म्हणतात, मग पॉस्को का लावला तुम्ही? संस्थाचालक सहभागी होते का? सीसीटीव्ही कुठे गायब केले? असे अनेक प्रश्न आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.